Akashvani Mann ki Baat. माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांनी देशवासियांशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आता प्रसारित करीत आहोत. माझ्या प्रिय देशवासियांनो, नमस्कार. दोन हजार पंचवीस हे वर्ष तर आता आलंच आहे, दरवाजावर येऊन ठेपलं आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपली राज्यघटना लागू होऊन पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या सर्वांसाठी ही खूप अभिमानाची आणि गौरवास्पद बाब आहे. आपल्या राज्यघटनाकारांनी आपल्या हाती सुपूर्द केलेली राज्यघटना काळाच्या प्रत्येक निकषावर खरी उतरली आहे. राज्यघटना आपल्यासाठी प्रकाश दीपस्तंभ आहे, मार्गदर्शक आहे. भारताच्या राज्यघटनेमुळेच आज मी इथे आहे, तुमच्याशी बोलू शकत आहे. यावर्षी सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनापासून वर्षभर चालणाऱ्या अनेक उपक्रमांना सुरुवात झाली आहे. देशातील नागरिकांना राज्यघटनेच्या वारशाशी जोडण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन सेव्हन्टी फाईव्ह डॉट कॉम नावाचं खास संकेतस्थळही तयार करण्यात आलं आहे. यामध्ये तुम्ही राज्यघटनेची प्रास्ताविका वाचून तुमची ध्वनिचित्रफीतही टाकू शकता. तुम्ही राज्यघटना वेगवेगळ्या भाषांमध्ये वाचू शकता. राज्यघटनेबद्दल प्रश्नही विचारू शकता. मन की बातचे श्रोते, शाळेत शिकणारी मुलं, महाविद्यालयात जाणारे तरुण तरुणी यांना मी विनंती करतो की त्यांनी या संकेतस्थळाला नक्कीच भेट द्यावी आणि त्याचा एक भाग व्हावं. मित्रांनो, पुढील महिन्याच्या तेरा तारखेपासून प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळाही सुरू होणार आहे. संगमाच्या काठावर सध्या जोरदार तयारी सुरू आहे. मला आठवतं, काही दिवसांपूर्वी मी प्रयागराजला गेलो होतो तेव्हा हेलिकॉप्टरमधून कुंभमेळ्याचा संपूर्ण परिसर बघून खूप आनंद झाला होता. इतका महाकाय, इतका सुंदर, एवढा भव्यपणा. मित्रांनो, महाकुंभमेळ्याचं वैशिष्ट्य केवळ त्याच्या विशालतेतच नाही, कुंभाचं वैशिष्ट्य त्यातील वैविध्यात देखील आहे. या कार्यक्रमात कोट्यवधी लोक एकावेळी एकत्र येतात. लाखो संत, हजारो परंपरा, शेकडो पंथ, अनेक आखाडे, प्रत्येक जण या कार्यक्रमाचा एक भाग होतो. कुठेही भेदभाव दिसून येत नाही. कोणीही मोठा नाही, कोणी लहान नाही. विविधतेतील एकतेचं असं दृश्य जगात कुठेही दिसणार नाही. म्हणूनच आपला कुंभमेळा हा एकतेचा महाकुंभही आहे.
यावेळच्या महाकुंभातूनही एकतेच्या महाकुंभाचा मंत्र दृढ होणार आहे. मी तुम्हा सर्वांना सांगेन की जेव्हा आपण कुंभमेळ्याला जाल तेव्हा एकतेचा हा संकल्प घेऊन परत या. आपण समाजातील फूट आणि द्वेषाची भावना नष्ट करण्याचा संकल्प केला पाहिजे. अगदी कमी शब्दात सांगायचं झालं तर मी म्हणेन, महाकुंभमेळ्याचा संदेश एक व्हावा संपूर्ण देश. महाकुंभमेळ्याचा संदेश एक व्हावा संपूर्ण देश. आणि जर मला ते आणखी वेगळ्या प्रकारे सांगायचं असेल तर मी म्हणेन, गंगेचा अखंड प्रवाह दुभंगता कामा नये आपला समाज. गंगेचा अखंड प्रवाह दुभंगता कामा नये आपला समाज. मित्रांनो, यावेळी देशभरातील आणि जगभरातील भाविक प्रयागराजमध्ये डिजिटल महाकुंभाचे साक्षीदार होणार आहेत. डिजिटल मार्गदर्शनाच्या मदतीने तुम्हाला विविध घाट, मंदिरं, साधूंचे आखाडे यांच्यापर्यंत पोहोचण्याचा रस्ता सापडेल. ही मार्गदर्शक प्रणाली तुम्हाला वाहनतळापर्यंत पोहोचण्यासही मदत करेल. कुंभमेळ्याच्या कार्यक्रमात प्रथमच एआय चॅटबॉटचा वापर केला जाणार आहे. एआय चॅटबॉटच्या माध्यमातून कुंभमेळ्याशी संबंधित प्रत्येक प्रकारची माहिती अकरा भारतीय भाषांमध्ये मिळू शकते. मजकूर टाईप करून किंवा बोलून कोणीही या चॅटबॉटवरून कोणत्याही प्रकारची मदत मागू शकतो. कुंभमेळ्याचा संपूर्ण परिसर कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित कॅमेऱ्यांनी टिपला जात आहे. कुंभकाळात कुणी हरवलं, नातलगांपासून ताटातूट झाली तर त्यांना शोधण्यातही हे कॅमेरे मदत करतील. भाविकांना digital lost and found centre या हरवले आणि सापडले केंद्राची सुविधाही मिळणार आहे. तसंच भाविकांना सरकारमान्य टूर पॅकेज, निवास आणि होमस्टेची माहिती मोबाईलवर दिली जाईल. तुम्हीही महाकुंभमेळ्याला गेलात तर या सुविधांचा लाभ घ्या. आणि हो, हॅशटॅग एकता का महाकुंभ या हॅशटॅगसह तुमचा सेल्फी नक्कीच टाका. मित्रांनो, mann ki baat अर्थात mkb मध्ये आता आपण केटीबी बद्दल बोलणार आहोत. ज्येष्ठांच्या पिढीतील अनेकांना केटीबी बद्दल माहीत नसेल, पण जरा मुलांना विचारा, त्यांच्यात केटीबी खूप प्रसिद्ध आहे. केटीबी म्हणजे कृश, तृष आणि बाल्टी बॉय.
तुम्हाला कदाचित मुलांच्या आवडत्या ॲनिमेशन मालिकेबद्दल माहिती असेल आणि तिचं नाव आहे के टी बी भारत है हम. आणि आता या मालिकेचं दुसरं पर्वही आलं आहे. ही तीन ॲनिमेशन पात्र आपल्याला भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्या नायक आणि नायिकांबद्दल सांगतात ज्यांची फारशी चर्चा होत नाही. नुकतंच या मालिकेचं पर्व दोन गोवा इथे नुकत्याच झालेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीत अतिशय खास पद्धतीनं लॉन्च करण्यात आलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की ही मालिका फक्त अनेक भारतीय भाषांमध्येच नाही तर परदेशी भाषांमध्येही प्रसारित केली जाते. ही मालिका दूरदर्शन तसंच इतर ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहता येईल. मित्रांनो, आपल्या ॲनिमेशनपटांची, नियमित चित्रपटांची आणि टीव्ही मालिकांची लोकप्रियता हेच दाखवते की भारताच्या सर्जनशील उद्योगात केवढी क्षमता आहे. हा उद्योग देशाच्या प्रगतीत मोठं योगदान तर देत आहेच, पण आपल्या अर्थव्यवस्थेलाही नवी उंची गाठून देत आहे. आपल्या देशाचा चित्रपट आणि मनोरंजन उद्योग खूप मोठा आहे. देशातील कितीतरी भाषांमध्ये चित्रपट तयार केले जातात आणि सर्जनशील आशयाची निर्मिती होते. मी आपल्या चित्रपट आणि मनोरंजन उद्योगाचेही अभिनंदन करतो, कारण त्यांनी एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना मजबूत केली आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये आपण चित्रपटसृष्टीतील अनेक महान व्यक्तींची शंभरावी जयंती साजरी करत आलो आहोत. या व्यक्तिमत्वांनी भारतीय चित्रपटसृष्टीला जागतिक स्तरावर ओळख मिळवून दिली. राज कपूरजींनी चित्रपटांच्या माध्यमातून जगाला भारताच्या सॉफ्ट पॉवरची, सुप्त शक्तीची ओळख करून दिली. रफी साहेबांच्या आवाजात असलेली जादू प्रत्येकाच्या हृदयाला भिडणारी होती आणि आहे. त्यांचा आवाज अप्रतिम होता. भक्तिगीतं असोत की प्रेमगीतं असोत, दर्दभरी गाणी असोत, प्रत्येक भावना त्यांनी आपल्या आवाजानं जिवंत केली. कलाकार म्हणून त्यांची महत्ता किती आहे हे आजही तरुण पिढी त्यांची गाणी तितक्याच तन्मयतेने ऐकते यावरून समजतं. हीच कालातीत कलेची ओळख आहे.
अक्किनेनी नागेश्वर राव गारू यांनी तेलुगू सिनेमाला नव्या उंचीवर नेलं आहे. त्यांच्या चित्रपटांनी भारतीय परंपरा आणि मूल्ये उत्तम प्रकारे मांडली. तपन सिन्हाजी यांच्या चित्रपटांनी समाजाला एक नवी दृष्टी दिली. त्यांच्या चित्रपटांमध्ये सामाजिक जाणिवा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश होता. आपल्या संपूर्ण चित्रपटसृष्टीसाठी या वलयांकित मान्यवरांचे जीवन म्हणजे एक प्रेरणा आहे. मित्रांनो, मला तुम्हाला आणखी एक आनंदाची बातमी द्यायची आहे. भारताची सर्जनशील प्रतिभा जगासमोर दाखवण्याची मोठी संधी येत आहे. पुढील वर्षी World Audio Visual Entertainment Summit म्हणजेच वेव्हज ही जागतिक ध्वनिचित्र करमणूक परिषद आपल्या देशात प्रथमच आयोजित करण्यात येणार आहे. तुम्ही सर्वांनी दावोसबद्दल ऐकलं असेल, जिथे जगातील अर्थविश्वातले रथी महारथी एकत्र येतात. त्याचप्रमाणे वेव्हज समिटमध्ये जगातील माध्यम आणि मनोरंजन उद्योगातील दिग्गज आणि सर्जनशील जगतातील लोक भारतात येणार आहेत. भारताला जागतिक आशयघन करमणूक निर्मितीचे केंद्र बनवण्याच्या दिशेने ही परिषद एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की या शिखर परिषदेच्या तयारीत आपल्या देशातील तरुण निर्मातेही उत्साहाने सहभागी होत आहेत. आपण पाच ट्रिलियन अर्थात पाच लाख कोटी डॉलरच्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करत असताना आपली निर्मिती अर्थव्यवस्था एक नवीन ऊर्जा घेऊन येत आहे. मी भारतातील संपूर्ण मनोरंजन आणि सर्जनशील उद्योगांना विनंती करेन की तुम्ही एक नवोदित निर्मिक असाल किंवा प्रस्थापित कलाकार, बॉलिवूडशी संबंधित असाल किंवा प्रादेशिक चित्रपटकर्मी असाल, दूरचित्रवाणी उद्योगातील व्यावसायिक असाल किंवा ॲनिमेशन तज्ञ असाल, गेमिंगकर्ते असाल किंवा मनोरंजन तंत्रज्ञानातील नवोन्मेषक, तुम्ही सर्व वेव्हज परिषदेचा एक भाग व्हा. माझ्या प्रिय देशवासियांनो, आज जगाच्या कानाकोपऱ्यात भारतीय संस्कृतीचे तेज कसे पसरत आहे हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. आज मी तुम्हाला तीन खंडांमध्ये सुरू असलेल्या अशा प्रयत्नांबद्दल सांगेन जे आपल्या सांस्कृतिक वारशाच्या जागतिक विस्ताराचे साक्षीदार आहेत. ते सर्व एकमेकांपासून मैलोनमैल दूर आहेत, पण भारताला जाणून घेण्याचा आणि आपल्या संस्कृतीतून काही शिकण्याचा त्यांचा ध्यास एकसमान आहे. मित्रांनो, चित्रांचं जग जितकं रंगांनी भरलेलं आहे तितकंच ते सुंदर आहे.
तुमच्यापैकी जे दूरचित्रवाणी टीव्हीच्या माध्यमातून mann ki baat पाहत आहेत ते आत्ता टीव्हीवर काही चित्रही पाहू शकतात. या चित्रांमध्ये आमचे देव, देवी, नृत्यकला आणि महान व्यक्तिमत्व पाहून तुम्हाला खूप बरं वाटेल. यामध्ये तुम्हाला भारतात आढळणाऱ्या प्राणीमात्रांसोबत आणखी बरंच काही पाहायला मिळेल. यामध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीने काढलेल्या ताजमहालाच्या भव्य चित्राचाही समावेश आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या दिव्यांग मुलीने स्वतःच्या तोंडाच्या मदतीने हे चित्र काढलं आहे. बरं, सर्वात मनोरंजक बाब म्हणजे ही चित्र काढणारे विद्यार्थी भारतातील नसून इजिप्तमधील आहेत. काही आठवड्यांपूर्वी इजिप्तमधील सुमारे तेवीस हजार विद्यार्थ्यांनी चित्रकला स्पर्धेत भाग घेतला होता. तिथे त्यांना भारताची संस्कृती आणि दोन्ही देशांमधील ऐतिहासिक संबंध दाखवणारी चित्र काढायची होती. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व तरुणाईचे मी कौतुक करतो. त्यांच्या सर्जनशीलतेची कितीही प्रशंसा केली तरी ती कमीच आहे. मित्रांनो, पॅराग्वे हा दक्षिण अमेरिकेतील एक देश आहे. तिथे राहणाऱ्या भारतीयांची संख्या एक हजारापेक्षा जास्त नाही. पॅराग्वेमध्ये एक अनोखा उपक्रम होत आहे. एरिका ह्युबर तिथल्या भारतीय दूतावासात मोफत आयुर्वेद सल्ला देत असतात. आज स्थानिक लोकही त्यांच्याकडे आयुर्वेदिक सल्ला घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. एरिका ह्युबर यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं असलं तरी त्यांचं मन मात्र आयुर्वेदातच रमतं. त्यांनी आयुर्वेदाशी संबंधित अभ्यासक्रम शिकून पूर्ण केले आणि काळानुरूप त्या त्यामध्ये पारंगत होत गेल्या. मित्रांनो, ही आपल्यासाठी खूप अभिमानास्पद बाब आहे की जगातील सर्वात जुनी भाषा तामिळ आहे आणि प्रत्येक भारतीयाला तिचा अभिमान आहे. जगभरातील देशांमध्ये तामिळ शिकणाऱ्या लोकांची संख्या सातत्याने वाढत आहे. गेल्या महिन्याच्या अखेरीस भारत सरकारच्या मदतीने फिजीमध्ये तामिळ अध्यापन कार्यक्रम सुरू झाला. फिजीमध्ये तामिळच्या प्रशिक्षित शिक्षकांनी ही भाषा शिकवण्याची गेल्या ऐंशी वर्षातली ही पहिलीच वेळ आहे. आज फिजीचे विद्यार्थी तामिळ भाषा आणि संस्कृती शिकण्यात खूप रस घेत आहेत हे जाणून मला आनंद झाला. मित्रांनो, या गोष्टी, या घटना या केवळ यशोगाथाच नाहीत, या आपल्या सांस्कृतिक वारशाच्याही गाथा आहेत. या अशा उदाहरणांमुळे आपला ऊर अभिमानाने भरून येतो. कलेपासून आयुर्वेदापर्यंत आणि भाषेपासून संगीतापर्यंत भारतात असं बरंच काही आहे जे संपूर्ण जगाला व्यापून उरत आहे. मित्रांनो, हिवाळ्याच्या या ऋतूमध्ये देशभरात खेळ आणि तंदुरुस्तीसंबंधी अनेक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. मला आनंद आहे की लोक तंदुरुस्तीला आपल्या दिनचर्येचा भाग बनवत आहेत. काश्मीरमधील स्कीइंगपासून ते गुजरातमधील पतंग महोत्सवापर्यंत सगळीकडे खेळाचा उत्साह पाहायला मिळत आहे. हॅशटॅग संडे ऑन सायकल आणि हॅशटॅग सायकलिंग ट्यूजडे यासारख्या अभियानांमुळे सायकल चालवण्याला प्रोत्साहन मिळत आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक अशी अनोखी गोष्ट सांगणार आहे जी आपल्या देशात होत असलेलं परिवर्तन आणि युवा मित्रांच्या उत्साह आणि आवड यांचं प्रतीक आहे. तुम्हाला माहीत आहे का, आपल्या बस्तरमध्ये एक अनोखं ऑलिम्पिक सुरू झालं आहे. होय, प्रथमच पार पडलेल्या बस्तर ऑलिम्पिकमुळे बस्तरमध्ये एक नवीन क्रांती उदयाला येत आहे. माझ्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की बस्तर ऑलिम्पिकचं स्वप्न साकार झालं आहे. तुम्हाला देखील हे ऐकून आनंद होईल की हे त्या भागात होत आहे जो कधीकाळी माओवादी हिंसेचा साक्षीदार होता. बस्तर ऑलिम्पिकचा शुभंकर आहे जंगली म्हैस आणि डोंगरी मैना. यामध्ये बस्तरच्या समृद्ध संस्कृतीची झलक पाहायला मिळते. या बस्तर क्रीडा महाकुंभचा मूलमंत्र आहे करसाय ता बस्तर, बरसाय ता बस्तर, म्हणजेच खेळेल बस्तर, जिंकेल बस्तर. पहिल्यांदाच बस्तर ऑलिम्पिकमध्ये सात जिल्ह्यांमधून एक लाख पासष्ट हजार खेळाडूंनी भाग घेतला आहे. हा केवळ एक आकडा नाही, ही आपल्या युवकांच्या संकल्पाची गौरवगाथा आहे. ॲथलेटिक्स, तिरंदाजी, badminton, football, hockey, weightlifting, karate, kabaddi, kho kho आणि व्हॉलीबॉल, प्रत्येक क्रीडा प्रकारात आपल्या युवकांनी आपल्या प्रतिभेची छाप पाडली आहे. कारी कश्यप यांची कहाणी मला खूप प्रेरित करते. एका छोट्याशा गावामधून आलेल्या कारीजी यांनी तिरंदाजीमध्ये रौप्य पदक जिंकलं आहे. त्या सांगतात की बस्तर ऑलिम्पिकने आम्हाला केवळ खेळण्याचं मैदानच दिलं नाही, तर आयुष्यात पुढे जाण्याची संधी दिली आहे. सुकमाच्या पायल कवासी यांची ही गोष्ट काही कमी प्रेरणादायक नाही.
भालाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकणाऱ्या पायलजी सांगतात, शिस्त आणि कठोर परिश्रमाने कोणतंही लक्ष्य अशक्य नाही. सुकमाच्या दोरनापाल येथील पूनम सन्ना यांची कहाणी तर नवीन भारताची प्रेरणादायी कथा आहे. एकेकाळी नक्षली प्रभावात आलेल्या पूनमजी आज व्हीलचेअरवरून धावून पदक जिंकत आहेत. त्यांचं साहस आणि जिद्द प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. कोडागावच्या तिरंदाज रंजू सोरीजी यांना बस्तर यूथ आयकॉन म्हणून निवडण्यात आलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की बस्तर ऑलिम्पिक दुर्गम भागातील युवकांना राष्ट्रीय व्यासपीठापर्यंत पोहोचण्याची संधी देत आहे. मित्रांनो, बस्तर ऑलिम्पिक हे केवळ क्रीडा स्पर्धेचं आयोजन नाही. हा एक असा मंच आहे जिथे विकास आणि खेळाचा संगम होत आहे, जिथे आपले युवक आपली प्रतिभा विकसित करत आहेत आणि एका नव्या भारताची निर्मिती करत आहेत. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपापल्या भागात अशा क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाला प्रोत्साहन द्या. हॅशटॅग खेलेगा भारत जीतेगा भारत यासह आपल्या भागातील गुणवंत खेळाडूंच्या कथा सामायिक करा. स्थानिक गुणवंत खेळाडूंना पुढे जाण्याची संधी द्या. लक्षात ठेवा, खेळामुळे केवळ शारीरिक विकास होत नाही, तर खिलाडू वृत्तीने समाजाला जोडण्याचं देखील हे एक सशक्त माध्यम आहे. तर खूप खेळा आणि खूप फुलून या. माझ्या प्रिय देशवासियांनो, भारताच्या दोन मोठ्या उपलब्धी आज जगाचं लक्ष आकर्षित करत आहेत, हे ऐकून तुम्हाला देखील अभिमान वाटेल. या दोन्ही उपलब्धी आरोग्य क्षेत्राशी निगडित आहेत. पहिलं यश मिळालं आहे मलेरियाविरुद्ध लढाईत. मलेरिया हा आजार चार हजार वर्षांपासून मानवतेसाठी एक मोठं आव्हान राहिलं आहे. स्वातंत्र्याच्या काळातही हे आपल्या सर्वात मोठ्या आरोग्यविषयक आव्हानांपैकी एक होतं. एक महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंतच्या मुलांसाठी जीवघेण्या अशा सर्व संसर्गजन्य आजारांमध्ये मलेरिया तिसऱ्या स्थानी आहे. आज मी समाधानाने म्हणू शकतो की देशवासियांनी मिळून या आव्हानाचा अतिशय निर्धाराने सामना केला आहे. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओच्या अहवालात म्हटलं आहे की भारतात दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यान मलेरियाचे रुग्ण आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूमध्ये ऐंशी टक्क्यांची घट झाली आहे. हे काही सामान्य यश नाही. सर्वात सुखद गोष्ट ही आहे की हे यश लोकांच्या सहभागातून मिळालं आहे.
भारताच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक जण या अभियानाचा भाग झाला आहे. आसाममधील जोरहाटच्या चहाच्या मळ्यांमध्ये मलेरिया चार वर्षांपूर्वी लोकांसाठी चिंतेचं मोठं कारण ठरला होता. मात्र जेव्हा याच्या निर्मूलनासाठी चहाच्या मळ्यात राहणारे एकजूट झाले तेव्हा यात बऱ्याच प्रमाणात यश मिळू लागलं. आपल्या या प्रयत्नांमध्ये त्यांनी तंत्रज्ञानासह सोशल मीडियाचा देखील भरपूर वापर केला आहे. अशाच प्रकारे हरियाणाच्या कुरुक्षेत्र जिल्ह्याने देखील मलेरियावरील नियंत्रणासाठी खूप चांगलं मॉडेल सादर केलं आहे. इथे मलेरियाच्या देखरेखीसाठी लोकसहभाग खूप यशस्वी ठरला आहे. पथनाट्य आणि रेडिओच्या माध्यमातून अशा संदेशांवर भर देण्यात आला ज्यामुळे डासांची पैदास कमी करण्यास मोठी मदत मिळाली आहे. देशभरात अशा प्रयत्नांमुळे आपण मलेरियाविरुद्ध लढाईला अधिक वेगाने पुढे नेऊ शकलो आहोत. मित्रांनो, आपली जागरूकता आणि संकल्पशक्तीने आपण काय साध्य करू शकतो याचं दुसरं उदाहरण आहे कर्करोग विरोधातली लढाई. जगातील प्रसिद्ध मेडिकल जर्नल लान्सेटच्या अभ्यासानं मोठी आशा निर्माण केली आहे. या जर्नलनुसार आता भारतात वेळेवर कर्करोगावरील उपचार सुरू होण्याची शक्यता वाढली आहे. वेळेवर उपचाराचा अर्थ कर्करोग रुग्णावरील उपचार तीस दिवसांच्या आत सुरू होणं आणि यात मोठी भूमिका पार पाडली आहे आयुष्यमान भारत योजनेने. या योजनेमुळे कर्करोगाचे नव्वद टक्के रुग्ण वेळेवर आपले उपचार सुरू करू शकले आहेत. असं यामुळे झालं आहे कारण आधी पैशांच्या अभावी गरीब रुग्ण कर्करोगाची चाचणी, त्यावरील उपचार करण्यासाठी पुढे येत नव्हते. आता आयुष्यमान भारत योजना त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरली आहे. आता ते स्वतःहून आपले उपचार करण्यासाठी पुढे येत आहेत. आयुष्यमान भारत योजनेने कर्करोगावरील उपचारात येणारी पैशांची समस्या मोठ्या प्रमाणात कमी केली आहे. आणि हे देखील आहे की आज वेळेवर कर्करोगावरील उपचाराबाबत लोक पूर्वीपेक्षा अधिक जागरूक झाले आहेत. हे यश जेवढं आपल्या आरोग्य सेवा यंत्रणेचं आहे, डॉक्टर, परिचारिका आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांचं आहे, तेवढंच तुमचं, माझ्या सर्व नागरिक बंधुभगिनींचं देखील आहे. सर्वांच्या प्रयत्नातून कर्करोगावर मात करण्याचा संकल्प अधिक मजबूत झाला आहे. या यशाचं श्रेय त्या सर्वांना जातं ज्यांनी जागरूकता निर्माण करण्यात आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे.
कर्करोगाचा सामना करण्यासाठी एकच मंत्र आहे, अवेअरनेस, ॲक्शन आणि ॲश्युरन्स. जागरूकता, कृती आणि हमी. जागरूकता म्हणजे कर्करोग आणि त्याच्या लक्षणांप्रती जागरूकता. कृती म्हणजे वेळेवर तपासणी आणि उपचार. हमी म्हणजे रुग्णांसाठी सर्वतोपरी मदत उपलब्ध होण्याचा विश्वास. चला, आपण सर्व मिळून कर्करोगाविरुद्धच्या या लढाईला अधिक वेगाने पुढे घेऊन जाऊ आणि जास्तीत जास्त रुग्णांना मदत करू. माझ्या प्रिय देशवासियांनो, आज मी तुम्हाला ओडिशाच्या कालाहंडी येथील एका प्रयत्नाबद्दल सांगू इच्छितो, जो कमी पाणी आणि कमी संसाधनांमध्ये देखील नवीन यशोगाथा लिहित आहे. ती आहे कालाहंडीची भाजी क्रांती. जिथे कधीकाळी शेतकरी पलायन करण्यासाठी प्रवृत्त झाले होते, तिथे आज कालाहंडीचा गोलामुंडा ब्लॉक एक भाजी केंद्र झाला आहे. हे परिवर्तन कसं घडलं? याची सुरुवात केवळ दहा शेतकऱ्यांच्या एका छोट्या समूहापासून झाली. या समूहाने मिळून एक एफ पी ओ शेतकरी उत्पादक संघटना स्थापन केली. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आणि आज त्यांची ही शेतकरी उत्पादक संघटना कोट्यवधींचा व्यवसाय करत आहे. आज दोनशेहून अधिक शेतकरी या एफ पी ओशी जोडलेले आहेत, ज्यामध्ये पंचेचाळीस महिला शेतकरी देखील आहेत. हे लोक मिळून दोनशे एकरमध्ये टोमॅटोची शेती करत आहेत. दीडशे एकरमध्ये कारल्याचं पीक घेत आहेत. आता या एफ पी ओची वार्षिक उलाढाल देखील दीड कोटीहून अधिक झाली आहे. आज कालाहंडीच्या भाज्या केवळ ओडिशाच्या विविध जिल्ह्यांमध्येच नाही, तर अन्य राज्यांमध्ये देखील पोचत आहेत आणि तिथला शेतकरी आता बटाटा आणि कांद्याच्या शेतीचं नवीन तंत्रज्ञान शिकत आहे. मित्रांनो, कालाहंडीचं हे यश आपल्याला शिकवतं की संकल्पशक्ती आणि सामूहिक प्रयास यातून काय साध्य करता येऊ शकतं. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आपापल्या भागात एफ पी ओना प्रोत्साहन द्या, शेतकरी उत्पादक संघटनांमध्ये सहभागी व्हा आणि त्यांना मजबूत करा. लक्षात ठेवा, छोट्या सुरुवातीमधूनच मोठं परिवर्तन शक्य आहे. आपल्याला केवळ दृढ संकल्प आणि सांघिक भावनेची गरज आहे. मित्रांनो, आजच्या मन की बात मध्ये आपण ऐकलं की कसा आपला भारत विविधतेमध्ये एकतेसह पुढे जात आहे. मग ते खेळाचं मैदान असो किंवा विज्ञानाचं क्षेत्र, आरोग्य असो किंवा शिक्षण, प्रत्येक क्षेत्रात भारत नवीन शिखर गाठत आहे. आपण एका कुटुंबाप्रमाणे मिळून प्रत्येक आव्हानाचा सामना केला आणि नवीन यश संपादन केलं. दोन हजार चौदा पासून सुरू झालेल्या मन की बातच्या एकशे सोळा भागांमध्ये मी पाहिलं आहे की मन की बात देशाच्या सामूहिक शक्तीचा एक जिवंत दस्तावेज बनला आहे. तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला आपलंसं केलं, आपलं केलं. प्रत्येक महिन्यात तुम्ही तुमचे विचार आणि प्रयत्नांबाबत माहिती दिली. कधी एखाद्या युवा नवोन्मेषकाच्या कल्पनेने प्रभावित केलं, तर कधी एखाद्या मुलीच्या यशाने गौरवान्वित केलं. हा तुम्हा सर्वांचा सहभाग आहे जो देशाच्या कानाकोपऱ्यातून सकारात्मक ऊर्जा एकत्र आणत आहे. mann ki baat हीच सकारात्मक ऊर्जा द्विगुणित करण्याचा मंच झाला आहे. आणि आता दोन हजार पंचवीस जवळ येऊन ठेपला आहे. नव्या वर्षात मन की बातच्या माध्यमातून आपण आणखी प्रेरणादायी प्रयत्न सामायिक करू. मला विश्वास आहे की देशवासियांचे सकारात्मक विचार आणि नवोन्मेषाच्या भावनेने भारत नवीन उंची गाठेल. तुम्ही तुमच्या आसपासचे वैशिष्ट्यपूर्ण प्रयत्न हॅशटॅग mann ki baat बरोबर सामायिक करत राहा. मला माहीत आहे की पुढल्या वर्षीच्या प्रत्येक मन की बातमध्ये आपल्याकडे एकमेकांबरोबर सामायिक करण्यासाठी खूप काही असेल. तुम्हा सर्वांना दोन हजार पंचवीसच्या अनेक अनेक शुभेच्छा. निरोगी राहा, आनंदी राहा. फिट इंडिया चळवळीत तुम्ही देखील सहभागी व्हा. स्वतःला तंदुरुस्त ठेवा. जीवनात प्रगती करत राहा. खूप खूप धन्यवाद. mann ki baat. माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांनी जनतेशी साधलेल्या संवादाचा मराठी अनुवाद आपण ऐकला. हा मराठी अनुवाद AKASHVANI MUMBAI अस्मिता वाहिनीवरून प्रसारित करण्यात आला.